ठरलं तर मग या मालिकेच्या 6 जुलैच्या भागामध्ये आता सायली पूर्णाजीच्या रूममध्ये येते. पूर्णाजी थोडीशी रागावलेली असते, कारण अर्जुन तिच्याशी बोलत नसतो म्हणून उदास पूर्णाजी आपल्या रूममध्ये बसली असताना सायली येते आणि पूर्णाजी, तुमची तब्येत बरी आहे ना? तुम्हाला वाईट वाटलं ना यांच्या बोलण्याचं? यावरती पूर्णाजी म्हणते हो, आणि बघितलंच ना, आता 2-4 दिवस तो माझ्याशी बोलणार नाहीये असं म्हणालाय तो. यावरती सायली म्हणते पण पूर्णाजी, आपण त्यांना 2-4 दिवस गप्प बसू द्यायचंच नाहीये. पूर्णाजी म्हणते पण हे कसं होणार? यावरती सायली म्हणते पूर्णाजी, तुम्ही मागच्या वेळेला नाटक केलं होतं माहिती आहे ना? पूर्णाजी म्हणते नाटक? यावरती सायली म्हणते म्हणजे तुम्ही आजारी पडल्याचं नाटक केलं होतं ते, आणि मग यांचा राग अजिबात टिकत नाही, तुमच्या लक्षात आहे ना ते? यावरती पूर्णाजी म्हणते हो ग, हे मी कसं विसरले? दरवेळेला अर्जुन माझ्याशी बोलण्याचं बंद झाला की मी नेहमी हेच तर नाटक करते असं म्हणत पूर्णाजी सायलीला आता होकार देते. सायली म्हणते या वेळेला तुम्ही असं करायचं ना की तुम्हाला खूप त्रास होतोय, खूप त्रास होतोय आणि इतका त्रास होतोय, तुमचा त्रास बघून त्यांना अजिबात राहवणार नाही आणि ते तुमच्याशी लगेचच बोलायला लागतील. कशी वाटली आयडिया? असं म्हणत सायली आता पूर्णाजीला भन्नाट आयडिया देते. ॲक्च्युली ही पूर्णाजीची जुनीच आयडिया असते. पूर्णाजी खुश होते आणि चक्क सायलीला टाळी देण्यासाठी पुढे येते, पण दुसऱ्या क्षणाला पूर्णाजी थोडीशी सावध होते आणि ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुझी आयडिया करून बघूया काय होतंय ते असं म्हणत थोडीशी पुन्हा शांत होते. आता पूर्णाजी आणि सायली दोघी मिळून एक टीम म्हणून अर्जुनला मूर्ख बनवणार असतात. तोपर्यंत इकडे आता प्रिया ड्रामा चालू करत असते. महिपत, साक्षी आणि नागराज यांना धडा शिकवण्यासाठी केलेली ट्रिक प्रियाची अचूक वटलेली असते. तेवढ्यात साक्षी तिच्या जवळ येते आणि हा व्हिडिओ डिलीट कर पहिल्यांदा असं म्हणत तिला तिच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट करायला सांगते. त्यावर ती प्रिया नाटक करत म्हणते काय महिपती सर, तुमच्या मुलीला तुम्ही ना जरा बेसिक नियम पण नाही शिकवलेत, बेसिक एटिकेट्स पण नाही शिकवलेत. म्हणजे कसं आहे ना, जरा कुठे प्लीज म्हणायचं असतं किंवा काही म्हणायचं, हे तर तुम्ही तुमच्या मुलीला शिकवलंच नाही असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते प्रिया प्लीज व्हिडिओ डिलीट कर. यावर ती प्रिया म्हणते जरा जास्त थोडं अजून ह्याच्याने बोल ना असं म्हणत आता मात्र ती अजून नॉर्मल व्हिडिओ मला डिलीट करायला सांग असं सांगते. मग साक्षी म्हणते please Priya please video delete कर असं म्हणत ती प्रियाला व्हिडिओ डिलीट करायला सांगत असते. आता मात्र प्रिया म्हणते ठीक आहे, डिलीट करण्यात काय आहे इतकं मोठं, व्हिडिओ मी आत्ता डिलीट करते.
पण पण तुम्हाला माहिती आहे का, हा व्हिडिओ डिलीट केला ना, हा बघा केला व्हिडिओ डिलीट, पण हा व्हिडिओ डिलीट झाला ना तरीसुद्धा अजून 7 ते 8 डिव्हाइस आहेत, त्या डिव्हाइसमध्ये माझ्याकडे व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ मी अशा पद्धतीने ठेवलेले आहेत ना की तुम्ही माझं काहीही केलं ना तरीसुद्धा त्यातल्या एका तरी डिव्हाइसमधला फोटो किंवा तो व्हिडिओ रविराज, अर्जुन आणि पोलीस या तिघांच्या पर्यंत म्हणजे नक्कीच पोचेल, कळतंय ना? असं म्हणत प्रिया सगळ्यांना धमकी देत असते. आणि जर का हे व्हायला नको असेल ना तर मात्र पुन्हा मला प्लॅनच्या बाहेर काढेन किंवा पुन्हा मला मारण्यासाठी माणसं पाठवणं हे जर का केलं ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत प्रिया आता सगळ्यांना पुरून उरते आणि अजूनही 7-8 डिव्हाइसमध्ये व्हिडिओ ठेवलेत म्हणून अजून सगळ्यांना ब्लॅकमेल करण्याचं काही थांबवत नाही. साक्षी, महिपती, नागराज आत्तापर्यंत प्रियासमोर वाघ असणारे सगळी शेळी होऊन बसलेले असतात आणि प्रिया सांगते कसं आहे ना, म्हणजे ह्या सगळ्यामध्ये मी काही फक्त धमकी बिमकी देत नाही, हे सगळं मी खरं सुद्धा करून दाखवेन, असं म्हणत प्रिया आता तिघांवरती हसत असते आणि त्यानंतर तिघांनाही धमकी देते, पुन्हा जर का माझ्या वाट्याला जाण्याचा प्रयत्न केलात तर मात्र गाठ या प्रियाशी आहे. आता ही प्रिया गप्प बसणार नाही. नागिणीला तुम्ही शेपटीवरती पाय देवलेला आहे, ती चवताळून उठणार आणि तुमच्यावरतीच पलटवार करणार, यात काही शंका नाही, असं म्हणत प्रिया तिघांना धमकी देते आणि तितक्यात तिथे कॉफी घेऊन पुन्हा एकदा तो नोकर येतो आणि तो म्हणतो ही कॉफी आता थोडीशी कमी गोड केलेली आहे. यावरती प्रिया म्हणते ही कॉफी आहे ना तुझ्या मालकालाच दे, म्हणजे तुझ्या मालकालाच दे, त्यांनाच ही असल्या कॉफीची गरज आहे, मला गरज नाहीये, काय साक्षी, बरोबर ना? असं म्हणत साक्षीला सुद्धा आता बोलण्यात कमी जास्त न करत प्रिया आता एकदम ओव्हर कॉन्फिडेंटली सगळ्यांना बोलत असते. तोपर्यंत सायली सांगत असते हे बघा, म्हणजे आता अर्जुन सर आले ना की तुम्ही ड्रामा सुरू करा. तितक्यात अर्जुन सायलीला आवाज देतो, सायली बाहेर ये. आता सायली रागा रागातच बाहेर येते. सायली म्हणते काय झालंय ओरडायला, म्हणजे इतकं आरडाओरडा करायची काय गरज आहे, मी घरातच तर आहे ना, मी घरातच तर आहे, आरडाओरडा करून मला बोलवायची काहीच गरज नाहीये, उगाचच सगळ्यांना डिस्टर्ब करायचं आरडाओरडा करून. यावरती अर्जुन म्हणतो अगं असं काय करतेस, मी तर एकच आवाज दिला तुला, म्हणजे एकच आवाज दिला तरी सुद्धा विनाकारण तू माझ्यावरती इतकी का चिडलेली आहेस? यावरती सायली म्हणते तेच सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे विनाकारण कोण कोणावरती चिडलं ना की कसा त्रास होतो हे कळलं ना तुम्हाला? उगाचच कारण नसताना एखाद्याशी चिडायचं, त्याच्याशी बोलणं बंद करायचं हे कितपत योग्य आहे? पुढच्या माणसाला किती त्रास होतो हे तुम्हाला समजतंय का? असं म्हणत आता मात्र इकडे अर्जुनला समजतं की ही पूर्णाजीशी आपण बोलत नाही, या सगळ्याचा आपल्याकडून बदला घेती आहे ते.
तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी येते. पूर्णाजी आल्यावरती सायली म्हणते, काय झालं पूर्णाई, तुमची तब्येत बरी आहे का? पूर्णाजी म्हणते, कसली तब्येत आणि कसलं काय, आता या सगळ्यामध्ये मला. पूर्णाजी म्हणते, जाऊ दे ग, माझ्या तब्येतीचं काय कुणाला पडलंय, आता माझी ही तब्येत अशीच राहायची. असं म्हणत पूर्णाजी आता ओव्हर ऍक्टिंग करायला सुरुवात करते. सायली आणि पूर्णाजीचं हे नाटक आता मात्र अर्जुनला समजत असतं की आज या नाटकामध्ये चक्क आता पूर्णाजी सुद्धा सामील आहे. त्यावरती अश्विन म्हणतो, पूर्णाई काय होतंय, आपण तुझं बीपी वगैरे चेक करूया, चल बस बरं तू इकडे. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, नाही रे, आता कसं आहे ना, आता माझं वय झालेलं आहे आणि वय झाल्यावरती आता मात्र सगळ्यांना माझ्यासोबत बोलण्यासाठी सुद्धा आता कंटाळा येतच असेल की सगळ्यांना माझ्यासोबत बोलून बोलून नाही का कंटाळा येत. यावरती अश्विन म्हणतो, असं काय करतेस पूर्णाजी, अगं तू आमची डार्लिंग आहेस, तुझ्यासोबत बोलून आणि आम्हाला कंटाळा, आणि कोण रागवणार आहे तुझ्यावरती? असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, नाही रे, आहे ना हा अर्जुन, तो रागवून बसलायच की माझ्याशी, माझ्याशी बोलणार नाही असं म्हटलंय, पण कुणाला काय पडलंय की म्हाताऱ्या आजीकडून चूक झाली तर आपण ती चूक मोठ्या मनाने माफ करावी, पण नाही, मला कोण माफ करणार आहे, कसं तरी होतंय मला, कसं तरी होतंय. असं म्हणत आता पूर्णाजी ड्रामा सुरू करते. कल्पना म्हणते, पूर्णाई काय होतंय तुम्हाला, असं काय करताय, अश्विन तू चेक कर ना. असं म्हणत सगळेजण आता घाबरे घुबरे होतात आणि पूर्णाईला चेक करण्यासाठी कल्पना अश्विनला सांगते. अश्विन लगेच बीपी चेक करण्यासाठी मशीन घेऊन येतो, पण इकडे बीपी चेक केलं तर पूर्णाजीला तब्येत ठणठणीत आहे हे सिद्ध होईल, म्हणून आता इकडे सायलीचं चालू असतं की बीपी चेक करूच नाही आणि ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात येते. तोपर्यंत इकडे आता सुमनला रविराज विचारत असतात की अगं तन्वी कुठे आहे, तन्वी कुठे गेले? यावरती सुमन म्हणते, ते ना बहुतेक दोघं जण बाहेर गेलेले आहेत, तिला घरामध्ये बसून बसून जरा अस्वस्थ होत होतं ना, म्हणून हे तिला बाहेर घेऊन गेलेत. यावरती रविराज म्हणतात, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये जराशी तन्वी जरी बाहेर गेली ना तरी सुद्धा मला खूप अस्वस्थ होतं. यावरती सुमन म्हणते, तुम्ही काळजी करू नका, ते आहेत ना, ते घेतील तिची काळजी. तोपर्यंत आता मात्र नागराज आणि प्रिया हे दोघं जण घरी येतात. रविराज म्हणतात, बाळा तू कुठे गेली होतीस, मला इतकी काळजी वाटत होती तुझी, म्हणून सांगू, मला खरंच तुझी खूप काळजी वाटते, असं ना तू मला सोडून कुठेतरी जात जाऊ नकोस. यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही माझी काळजी करणं बंद करा बरं, म्हणजे हे ना आपल्या इथे काका आहेत की नाही, हे काका तुमच्यासारखेच माझ्यावरती खूप प्रेम करतात, म्हणजे रविराज काका तुमच्याप्रमाणेच मला मुलगी मानतात, मुलगी मानून मला ना ते अगदी जीवापाड जपतात. त्यामुळे तुम्ही ना यापुढे माझी काळजी करू नका आणि यापुढे कधीही तुम्ही माझ्याशी बोलणार नाही असं सुद्धा बोलू नका. रविराज म्हणतो, नाही नाही, असं मी कधीच बोलणार नाही. आता आपण छानपैकी जेवण करूया आणि तसंही नागराज तुझ्यासोबत असेल तर मला कसलं टेन्शन, असं म्हणत रविराज मात्र आता प्रियाच्या गोड गोड बोलण्याला चांगलेच भुलतात. आणि आता प्रिया इथे रविराजांना नागराजबद्दल गोड गोड सांगते आणि म्हणते, आपण ना छानपैकी आता जेवण करूया, काका तुम्ही ऑर्डर कराल का काहीतरी? नागराज म्हणतो, मग काय, माझ्या लाडक्या पुतणीसाठी मी काहीही ऑर्डर करायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती नागराज आता प्रियाची ऑर्डर झेलत असतो, पण प्रियाला माहित नसतं तिचं हे असं वागणं तिच्या एकदम अंगाशी येणार असतं, कारण कपटी नागराज महिपती साक्षी हे एक ना एक दिवस प्रियाचा चांगलाच वचपा काढणार असतात. तोपर्यंत इकडे आता अस्मिता सांगत असते, पूर्णाजी अगं काय होतंय तुला? पूर्णाजी सांगते, अगं काही नाही, आतून कसं तरी होतंय, आतून कसं तरी होतंय. सायली म्हणते, कळतंय का तुम्हाला, त्यांना आतून कसं तरी होतंय म्हणजे जास्तच त्रास होतोय. यावरती आता मात्र बीपी चेक करण्यासाठी आणलेलं मशीन सायली बाजूला ठेवून देते आणि म्हणते, मला असं वाटते पूर्णाजींची तब्येत जरा जास्तच आजारी आहे, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये हयगय करून चालणार नाही. त्यावरती मग मात्र प्रताप म्हणतो, एक काम करूया का, ॲम्ब्युलन्स बोलवूया का, ॲम्ब्युलन्स बोलवून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूया जेणेकरून पूर्णाजीला लगेचच उपचार चालू होतील. यावरती मग मात्र पूर्णाजी सायलीकडे बघते आणि ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स, मग सायली म्हणते ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं राहू दे आणि बीपीचं पण राहू दे, सध्या पूर्णाजींच्या तब्येतीबद्दल बघायला पाहिजे. अश्विन म्हणतो, वहिनी अगं तब्येत बरी नाही म्हणूनच तर बीपी चेक करायचं ना, आधी बीपी चेक केलं ना तर आपल्याला समजेल की नक्की किती बीपी आहे आणि काय करायला पाहिजे ते, आणि मग हॉस्पिटलमध्ये नेऊया. पण सायली ना बीपी चेक करू देत असते ना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तयार असते, कारण पूर्णाजी आणि सायली यांचं दोघींचं साटलोटं चालू असतं आणि हे साटलोटं अर्जुनच्या चांगलंच लक्षात येतं. म्हणजे आत्तापर्यंत पूर्णाजी एकटी नाटकं करायची, पण आत्ता सायली सुद्धा तिच्या या सगळ्या नाटकामध्ये सामील आहे हे अर्जुनला समजलेलं असतं. तोपर्यंत आता मात्र अश्विन म्हणत असतो, दादा अरे काय करायचं? अश्विनला काहीच अर्जुन बोलत नाही आणि सगळी हे आता निहाळत असतो. तोपर्यंत सायली सांगत असते, काय करायचं म्हणजे काय, आपण ना पूर्णाजींशी नीट वागायला पाहिजे तरच पूर्णाजींची तब्येत बरी होईल. अश्विन म्हणतो, वहिनी अगं हे कुठचं लॉजिक वापरतेस, पूर्णाजीला औषधाची गरज आहे आता, मला बीपी चेक करू दे, थांब बरं, असं म्हणत अश्विन सायलीला बाजूला करतो, बीपी चेक करण्यासाठी येतो. पण सायली कुठली ऐकायला, सायली पुन्हा ते बीपीचं मशीन घेते आणि हे ठेवा बाजूला, याची सध्या काही गरज नाहीये, थांबा बरं, पूर्णाजीची तब्येत किती बिघडले बघा, असं म्हणत ती बीपी चेक करूच देत नसते, कारण बीपी चेक केलं तर ते नॉर्मल आहे हे समजेल आणि पूर्णाजी नाटक करते हे पण समजेल.
यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, पूर्णाई पूर्णाई आम्हाला खूप भीती वाटते आहे ग. अर्जुन अरे काय चाललंय तुझं? तू तिकडे नुसतं उभा राहून काय बघतोयस? बघ तरी पूर्णाजीची तब्येत किती बिघडले ते. तुझं नाटक बास कर आता, तुझं न बोलण्याचं जे नाटक आहे ना ते बास कर, त्याच्यामुळेच पूर्णाजीला खूप त्रास झालाय. आणि या सगळ्यामध्ये तू आता पटकन पूर्णाजीच्या जवळ ये बरं, तिला तेवढंच बरं वाटेल. तुझं काय चाललंय काय? मगापासून इतक्या लांब बसून नुसतं तमाशा बघितला का बघतोयस? असं म्हणत प्रताप आता अर्जुनला चांगलाच ओरडतो. पूर्णाजी म्हणते काय करायचं, शेवटी पिकलं पान ना, आता माझं काही खरं नाही, आता मला देव उचलणारच. असं म्हटल्यावरती आता सगळेच जण अर्जुनकडे पाहतात. अर्जुन अरे काय चाललंय तरी काय तुझं? यावरती अर्जुन म्हणतो एक मिनिट थांबा सगळ्यांनी, बघू दे मला पूर्णाजीला काय झालंय ते. आपण एक काम करूया, आपण ना पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूया का, बीपी चेक करूया का, आधी हे सगळं करूया का? त्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते नाही नाही नाही, आता माझं काही खरं नाही. पूर्णाजी ओव्हर ऍक्टिंग करायला लागते जेणेकरून अर्जुन तिच्याशी काहीही करून आता बोलायला येईल. पण पूर्णाजीचं नाटक अर्जुनने चांगलंच ओळखलेलं असतो. अर्जुन म्हणतो एक मिनिट मला बघू दे काय झाले ते. आपण आत्ता एक काम केलं ना की पूर्णाजीला जर हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं ना तर रस्ते वगैरे इतके खराब आहेत ना की काही सांगताच येणार नाही म्हाताऱ्या माणसाचं, म्हणजे अचानकपणे काही झालं तर. यावरती पूर्णाजी तीन ताड उठते. म्हातारी म्हातारी तुझी आजी असेल, काय करतोयस हे सगळं तू, मला म्हातारी म्हणतोयस? यावरती आता पूर्णाजी ताडकन उठलेली बघून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि प्रताप म्हणतो पूर्णाजी म्हणजे तुला काहीच झालेलं नाहीये, अशी काय तू आत्तापर्यंत इतका त्रास होतोय इतका त्रास होतोय म्हणून ओरडत होतीस, पण आता आता एकदम उभी राहिलीस. यावरती अर्जुन म्हणतो मला आधीच कळलं होतं की हे सगळं पूर्णाजीचं नाटक आहे. कल्पना म्हणते काय, म्हणजे एकट्या अर्जुनला समजलं होतं की पूर्णाई नाटक करतायत ते. यावरती अर्जुन म्हणतो पूर्णाईचं हे नाटक आपल्याला काही नवीन आहे का, पूर्णाई अशी नाटकं नेहमीच करत असते ना, पण या वेळेच्या नाटकामध्ये मला जे ऑब्झर्व झालं ना ते थोडंसं वेगळं होतं. यावरती कल्पना म्हणते काय वेगळं काय होतं? यावरती अर्जुन म्हणतो या वेळेच्या नाटकामध्ये पूर्णाजीची साथ देण्यासाठी माझी बायको सुद्धा होती. माझी बायको पूर्णाजीला या सगळ्या नाटकामध्ये हिरीने भाग घेऊन अगदी वाचवण्याचा प्रयत्न करत होती. ही गोष्ट माझ्या लक्षात आली होती. अश्विन म्हणतो अच्छा, म्हणून वहिनी मला बीपी चेक करू देत नव्हती तर. यावरती आता मात्र लगेचच इकडे आता चैतन्य म्हणतो अच्छा अच्छा, म्हणजे हे दोघींचं तुमचं नाटक होतं तर. अर्जुन म्हणतो काय सायली? यावरती आता चैतन्य म्हणतो पण तुला कसं कळलं? यावरती अर्जुन म्हणतो कारण माझ्या बायकोला ऍक्टिंग किंवा खोटं हे करणं काही जमतच नाही ना. यावरती प्रताप म्हणतो बरं ते सगळं जाऊ दे, पूर्णाजीची तब्येत ठीक आहे ना, ज्याचा शेवट गोड ते सगळं गोड. पूर्णाजी म्हणते कसलं गोड, माझा ना तू अजूनही माझ्याशी कुठे बोलतोय? यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजीला अर्जुन म्हणतो, पूर्णाजी, हा तुझा नातू तुझ्यावरती कधी रागवू शकतो का? आणि मी असेपर्यंत मी कधीही तुला काहीही होऊ देणार नाही, असं म्हणत अर्जुन पूर्णाजीला आता मात्र गच्च मिठी मारतो आणि सगळा राग रुसवा विसरून गेलेला असतो. ज्याप्रमाणे अर्जुन राग रुसवा विसरतो त्याचप्रमाणे पूर्णाजी सुद्धा आता मात्र सायलीची हात जोडून माफी मागते. सायली म्हणते, पूर्णाई, असं काय करताय? यावरती पूर्णाजी म्हणते, मी आत्तापर्यंत तुझ्याशी किती वाईट वागले तरी तू मात्र माझ्याशी चांगलीच वागून या घराचं सगळं जपलंस आणि माझा सन्मान सुद्धा केलास. खरंच मला माफ कर. आजपासून मी तुझे नातसून म्हणून स्वीकार करते आहे. आणि आपला चाव्यांचा गुच्छा सायलीच्या हातामध्ये आता पूर्णाजीने ठेवलेला आहे आणि सगळं अलबेल झालंय. इतक्या दिवसांनी का होईना ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. पूर्णाजीने सायलीला एक्सेप्ट केलेला आहे.